नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण घेऊन आलेलो आहोत परत एकदा बैजिक राशीवरील व्हिडिओ क्रमांक दुसरा आणि यामध्ये आपण बैजिक राशीचा गुणाकार बघणार आहोत. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बैजिक राशी हे प्रकरण चालू केलं आणि त्याचं आपण सुरुवातीला इंट्रोडक्शन बघितलं होतं, ठीक आहे, आणि त्यावरील काही उदाहरणेसुद्धा बघितले होते. आज आपण त्याच बैजिक राशीचे गुणाकार बघणार आहोत, ठीक आहे. तर उदाहरण क्रमांक पहिलं बघा. उदाहरण क्रमांक तुम्हाला दिला आहे थ्री एक्स वाय झेड गुणिले चार एक्स वाय झेड म्हणजे किती. असे तुम्हाला छोटे छोटे प्रश्न परीक्षेत विचारण्यात येत तर नाही, पण सुरुवातीला आपण याची बेसिक कन्सेप्ट काय आहे ते जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर जे परीक्षेत विचारण्यात येणारे प्रश्न आहे त्याचासुद्धा सराव करूया, ठीक आहे. तर तीन एक्स वाय झेड गुणिला चार एक्स वाय झेड यांचा जर तुम्हाला गुणाकार करायचा असेल तर बघा, तीन चोक बारा, एक्सचा गुणाकार एक्स सोबत, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग, वायचा गुणाकार वाय सोबत, वाय गुणिला वाय म्हणजे वाय स्क्वेअर आणि झेडचा गुणाकार झेड सोबत, झेड गुणिला झेड म्हणजे झेड स्क्वेअर. झालं, हे झालं याचं उत्तर बारा X square Y square Z square, ठीक आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक एक. तर त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पाच ए बी सी, पाच ए बी सी गुणिले तीन बी सी डी, ठीक आहे. पाच ए बी सी गुणिला तीन बी सी डी यांचा गुणाकार जर तुम्हाला करायचा असेल तर पाच त्रिक पंधरा. आता एचा गुणाकार ए सोबत होईल, पण ए इथे आहेच नाही म्हणून हा ए जसाच्या तसा. बीचा गुणाकार बी सोबत, बी गुणिला बी, बी स्क्वेअर, सीचा गुणाकार सी सोबत, सी सीचा वर्ग आणि डी इथे आहे नाही, एकच डी आहे म्हणून एक डी जसाच्या तसा, म्हणजेच पंधरा A B square C square D अशा प्रकारचं याचं उत्तर येईल, ठीक आहे. मग प्रश्न क्रमांक तिसरा बघा. आता प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये तुम्हाला दोन कंसाचा गुणाकार करायचा आहे, ठीक आहे. मग दोन कंसाचा गुणाकार करण्यासाठी दोन कंस कोणते आहे मित्रांनो, दोन कंस कंस पहिले लिहून घ्या. ए बी अधिक बी सी, ए बी अधिक बी सी गुणिला बी सी अधिक सी डी, ठीक आहे. या दोन कंसाचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. आता पहिल्या कंसाची जे पहिली टर्म आहे कोण, ए बी, त्या ए बीना दुसऱ्या कंसाला गुणायचं, ठीक आहे. आता ए बीचा आपण गुणाकार B C plus C D सोबत केला. आता राहिला कोण? Plus B C. Plus B सीचा गुणाकार परत दुसऱ्या कंसासोबत. ठीक आहे, म्हणजेच पहिली टर्म आहे, पहिल्या ब्रॅकेटची पहिली टर्म, त्या पहिल्या टर्मनं दुसऱ्या ब्रॅकेटला गुणलं, त्याच्यानंतर पहिल्या ब्रॅकेटच्या दुसऱ्या टर्मनं दुसऱ्या ब्रॅकेटला गुणलं. ठीक आहे, आता यांचा हा कंस सोडूया. कंस सोडवण्यासाठी बघा ए बी गुणिला बी सी, ए बी गुणिले बी सी म्हणजे इथे ए आहे नाही, मग ए जसाच्या तसा, बीचा गुणाकार बी सोबत म्हणजे बी स्क्वेअर आणि सी आहे नाही म्हणून सी जसाच्या तसा, म्हणजे ए बी गुणिला बी सी म्हणजे किती मित्रांनो, ए बीचा वर्ग सी. ठीक आहे, त्याचप्रमाणे ए बीचा गुणाकार सी डी सोबत, ए नाही आहे म्हणून ए जसाच्या तसा, त्याच्यानंतर बी नाही आहे, बी जसाच्या तसा, ए बी गुणिला सी डी म्हणजेच A B C D, A B C D. त्यानंतर यांचा गुणाकार बी सी गुणिला बी सी म्हणजे बी सीचा वर बीचा वर्ग सीचा वर्ग, बीचा वर्ग सीचा वर्ग आणि बी सी गुणिला सी डी म्हणजेच B C square D, B square B C square D, कारण की बी इथे आहे नाही, याचा गुणाकार आपण याच्यासोबत केला तर बी जसाच्या तसा, सी गुणिला सी सी स्क्वेअर आणि डी जसाच्या तसा. म्हणजे मित्रांनो यांना आणखी काही सॉल्व आपल्याला करता येत नाही, म्हणजेच A B square C plus A B C D plus A square C square plus B square D अशा प्रकारचं याचं उत्तर येईल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. आता आता चौथा प्रश्न बघा, x plus a, x plus, प्रश्न क्रमांक चौथा तुम्हाला दिला आहे एक्स प्लस ए आणि गुणिला एक्स प्लस बी. ठीक आहे, इथे सुद्धा दोन कंसाचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, मग पहिला कंस काय मित्रांनो, पहिला कंस आहे एक्स प्लस ए, पहिला कंस एक्स प्लस ए आणि दुसरा कंस एक्स प्लस बी, यांचा तुम्हाला करायचा आहे गुणाकार. ठीक आहे, मग बघा आता आपण इथे डायरेक्ट आपण याचा गुणाकार करूया. एक्सचा गुणाकार एक्स सोबत म्हणजे एक्स वर्ग. ठीक आहे, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग, मग त्याच एक्सनं बीला गुणा, एक्स गुणिला बी एक्स बी, येत्या लक्षात. आता एक्सनं आपण दोघांनाही गुणलं, आता एनं या दोघांना गुणा, ए गुणिला एक्स एक्स ए ठीक आहे, ए गुणिला एक्स एक्स ए आणि ए गुणिला बी म्हणजेच ए बी. ठीक आहे, आता हे झालं उत्तर, किंवा याला तुम्ही असं सुद्धा लिहू शकता एक्सचा वर्ग. इथून बघा एक्स कॉमन निघतो, एक्स जर कॉमन लिहिला तर ब्रॅकेटमध्ये A plus B, A plus B plus हा ए बी. ठीक आहे, म्हणजे एक्सचा वर्ग एक्सचा वर्ग अधिक एक्स प्लस एक्सचा वर्ग अधिक ए प्लस बी गुणिला एक्स प्लस ए बी. हे झालं या प्रश्न क्रमांक चौथ्याचं उत्तर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण बैजिक राशीचा गुणाकार कसा करायचा ते बघितलं आहे. आता आपण यावरील काही उदाहरणे बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक पाचवा तुम्हाला दिला आहे, जर एची किंमत दोन, बीची किंमत एक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाचवा, जर एची किंमत दोन, बीची किंमत एक आणि सीची किंमत जर वजा दोन असेल तर दोन गुणिला ए अधिक बी वजा सीची किंमत काढा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला इथे मित्रांनो ए प्लस ए बी सीच्या व्हॅल्यू दिल्या आहे, ए बी सीची किंमत दिली आहे, तर या समीकरणामध्ये या बैजिक राशीमध्ये ए बी सीच्या व्हॅल्यू टाकून द्या. मग हा दोन जसाच्या तसा, एची किंमत किती रे मित्रा दोन, अधिक बीची किंमत किती एक, वजा सीची किंमत किती वजा दोन. ठीक आहे, जे चिन्ह आहे ते चिन्ह बरोबर लिहून आपल्याला ए बी सीच्या किमती काढायच्या आहे. मग बघा दोन अधिक एक तीन, तीन दोने सहा, वजा वजा अधिक दोन आणि सहा अधिक दोन म्हणजे किती आठ. म्हणजे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर येत आहे आठ. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. असे तुम्हाला छोटे छोटे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, म्हणून म्हणतो की बैजिक राशी हे जे प्रकरण आहे चांगल्या तऱ्हेनं समजून घ्या, अतिशय सोपं प्रकरण आहे. जसं की प्रश्न क्रमांक सहावा बघा, एक्सची किंमत आहे, एक्सची किंमत पंधरा, वायची किंमत वीस दिली आहे. यावरून वर्गमुळात एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग याची किंमत काढा. ठीक आहे, मग वर्गमुळात एक्सचा वर्ग म्हणजे रे पंधराचा वर्ग अधिक वायचा वर्ग म्हणजे वीसचा वर्ग बरोबर वर्गमुळात पंधराचा वर्ग म्हणजे दोनशे पंचवीस आणि वीसचा वर्ग म्हणजे चारशे ठीक आहे, म्हणजेच दोनशे चारशे सहाशे आणि हे पंचवीस म्हणजे सहाशे पंचवीस. आणि सहाशे पंचवीस कोणाचा वर्गमूळ आहे रे? वर्गमूळ सहाशे पंचवीस कोणाचा आहे? पंचवीसचा आहे का बघा बरं. पंचवीस गुणिला पंचवीस म्हणजे पंचवीस पाच एकशे पंचवीसशी पाच हातचे आले बारा, पंचवीस दोन्ही पन्नास आणि बारा बासष्ट म्हणजे सहाशे पंचवीस. म्हणजेच वर्गमूळ वर्गमुळात सहाशे पंचवीस म्हणजे किती? पंचवीस. ठीक आहे, म्हणजेच प्रश्न क्रमांक सहाव्याचं उत्तर येत आहे पंचवीस. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता सातवा प्रश्न बघा. सातवा प्रश्नामध्ये तुम्हाला विचारला आहे की जर, आता बघा सातवा प्रश्न थोडासा वेगळा आहे, लक्ष द्या. सातव्या प्रश्नामध्ये जर एक्स बरोबर थ्री वाय बरोबर दोन पी बरोबर चार असेल, ठीक आहे, तर नऊ एक्स वाय स्क्वेअर वजा तीन वाय पीची व्हॅल्यू काढा. ठीक आहे, आता बघा या चारही एक दोन तीन या तिघांची किंमत दिली आहे चार, म्हणजे एक्सची किंमत चार आहे, एक्सची किंमत चार, तीन वायची किंमतसुद्धा चार आहे, दोन पीची किंमतसुद्धा चार आहे. ठीक आहे, मग आपलं समीकरण काय आहे मित्रांनो? आपलं समीकरण आहे नाईन एक्स वाय स्क्वेअर वजा तीन वाय पी. ठीक आहे, हे आपलं समीकरण आहे आणि याची आपल्याला किंमत काढायची आहे. आता बघा वाय म्हणजे किती रे? चार भागेला तीन, हा इथे तीन गुणिला तिकडे गेल्यावर भागेला जाईल, आणि पी बरोबर किती? चार भागेला दोन म्हणजेच दोन. म्हणजे एक्सची किंमत चार, वायची किंमत चार भागेला तीन आणि पीची किंमत दोन. मग आपल्या या समीकरणामध्ये या किमती टाकून द्या. वाय गुणिला एक्सची किंमत चार, वायचा वर्ग म्हणजेच चार छेद तीनचा वर्ग वजा तीन वाय म्हणजेच चार छेद तीन गुणिला पी म्हणजेच दोन. ठीक आहे, तीन तीन कॅन्सल, नऊ चौक छत्तीस गुणिला चारचा वर्ग म्हणजेच सोळा आणि तीनचा वर्ग म्हणजेच नऊ वजा चार दोने आठ. ठीक आहे, चार दोने आठ. आणि मी हे जे आहे मी इथं लिहितो म्हणजेच नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस आणि सोळ चौक चौसष्ट वजा आठ म्हणजे किती? छप्पन. याचं उत्तर किती येत आहे मित्रांनो? छप्पन. प्रश्न क्रमांक सातचं उत्तर छप्पन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक आठवा सुद्धा असाच आहे. बघा प्रश्न आठव्यामध्ये तुम्हाला दिला आहे की एची किंमत वजा दोन, एची किंमत वजा दोन, बीची किंमत वजा तीन आणि सीची किंमत एक दिली असेल तर तीन ए अधिक पाच गुणिला पाच बी अधिक सीची किंमत काढा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. जिथे ए बी सी आहे तिथे या किमती टाकून द्या. तीन गुणिला एची किंमत वजा दोन अधिक पाच गुणिले पाच बीची किंमत वजा तीन अधिक सीची किंमत एक. ठीक आहे, तीन दोन्ही म्हणजे तीन गुणिला वजा दोन म्हणजेच किती, सहा अधिक पाच आणि इकडे पाच त्रिक पंधरा वजा पंधरा अधिक एक, मग वजा सहा अधिक पाच म्हणजे किती, वजा एक, इथे काही नाही म्हणजे गुणाकार, आणि पंधरा वजा पंधरा अधिक एक म्हणजेच वजा चौदा आणि वजा एक गुणिला वजा चौदा म्हणजे किती, चौदा. म्हणजेच प्रश्न क्रमांक आठचं उत्तर येत आहे चौदा. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये बैजिक राशीचा गुणाकार बघितला आणि त्यावरील काही आधारित एक्झाम्पल उदाहरणेसुद्धा बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही प्रश्न बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.